आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवा सेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा. कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे तीन फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
मराठा समाजाला तातडीनं आरक्षण लागू करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे हे एकोणतीस ऑगस्ट रोजी आझाद मैदान मुंबई येथे भव्य आंदोलन छेडणार आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कर्जत तालुक्यातून हजारो मराठा बांधव आक्रमक पवित्रा घेत आहेत. एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ सत्तावीसच्या लोकलनं कर्जतवरून कार्यकर्त्यांचा लोंढा हा मुंबईकडे रवाना होणार आहे. या संदर्भात रूपरेषा ठरवण्यासाठी कर्जत रॉयल गार्डन येथे नुकतीच कार्यकर्त्यांची बैठकही पार पडली. या बैठकीला मराठा बांधवांची मोठी उपस्थिती होती. तालुक्यातून तब्बल दहा हजारहून अधिक मराठा बांधव आंदोलनासाठी निघणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. सरकारनं मराठा समाजाची फसवणूक करून वेळ काढूपणा केलाय. आरक्षणावर खेळीमेळीच्या घोषणा करून थोटके निर्णय घेणाऱ्या प्रशासनाला आता जागा करण्यासाठी हे आंदोलन ऐतिहासिक ठरणार आहे, असा इशाराच बैठकीत कार्यकर्त्यांनी दिलाय. मराठा समाजाच्या संयमाचा अंत होत चालला असून आरक्षण त्वरित लागू न झाल्यास सरकारला रस्त्यावर उतरून थेट उत्तर द्यावं लागेल, असा इशारा कर्जत तालुक्यातील मराठा समाजानं दिलाय.
दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी जरांगे पाटील साहेबांचं जे मुंबईमध्ये आंदोलन आहे त्यासाठी सगळ्यांनी एकत्र जमावं याकरता आज रॉयल गार्डन या ठिकाणी आपण मिटिंग घेतली आणि मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते मराठा समाजाचे जमा झालेले आहेत. आपण एकोणतीस तारखेला जी आठ सत्तावीसची गाडी आहे त्या आठ सत्तावीसच्या गाडीने आपण कर्जत तालुक्यातून किंवा कर्जतच्या परिसरातून एक दहा हजार लोक त्या आझाद मैदानावरती जातील अशा प्रकारची आपण आखणी केलेली आहे. आठ सत्तावीसची गाडी कर्जतला असेल, तीच गाडी आठ पंचेचाळीसच्या आसपास नेरळला असेल, वांगणीला असेल, त्या गाडीने मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्या गाडीने जमावे आणि आझाद मैदान इथे यावे यासाठी सकल मराठा समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आता तयारी सुरू केलेली आहे आणि त्याप्रमाणे किमान दहा हजार लोक आझाद मैदानावर नेऊ अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी आश्वासन देत आहोत. आणि सर्व कर्जत तालुक्यातील सर्व मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी यासाठी एकत्र येऊन पुन्हा कामाला लागावे अशी आशा करतो.
चलो मुंबई,
चलो मुंबई.
चलो मुंबई. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.